फोटोग्राफी हे क्षेत्र चांगलंच आहे, पण अशा गोष्टी असतात की सीझन असला की मग तुमच्या घरातले जे प्रोग्राम असतात ते तुम्हाला अटेंड कधीच करता येत नाही. क्लायंटला न डिस्टर्ब करता हे शूट करायचे, अरेंजमेंट काही नको आहे, क्लायंटचं म्हणणं आहे आम्हाला.
जोरू कान खींचेगी, जोरू मारेगी, जोरू लाड करेगी, जोरू जोरू जोरू.
सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे 26 तारीख आणि रुद्रचा आहे बड्डे, पण शूट असल्यामुळे मी काय घरी नाही आहे. आता मी सकाळी 7लाच घर सोडणार, ते डायरेक्ट 12-1 वाजताच येणार आहे. त्यामुळं त्याचा जरा मूड झाला होता ऑफ, पण ठीक आहे, त्याला सांगितलं एन्जॉय करून घे. मम्मी त्याचं मम्मी, काका आणि आजी बड्डेचं नियोजन करणार आहे. भारती वहिनी, सोनू मल्हार तर आहेतच. मग चला निघूयात आपण शूटला. मग आज मग आपल्याला सिनेमॅटिकच आहे, मारवाडी काहीतरी कार्यक्रम आहे, एक्सपोजिंगच आहे. मी तर जसं जास्ती करून एक्सपोजिंगच करतो. तर चला निघूयात आता धनकवडीत जाऊ, निलेशच्या इथनं LC घेऊ आणि तसंच पुढं जाऊयात मग. चलो आपली 26-11 घेऊयात आणि निघू मग. तशी आता पुण्यातली बऱ्यापैकी थंडी आता कमीच झाली असं मला वाटतंय, कारण मला तर भरपूर थंडी वाजते, पण आता काही थंडी नाही आहे सध्या. मस्त असं क्लायमेट आहे. चलो. फोटोग्राफी हे क्षेत्र चांगलंच आहे, पण अशा गोष्टी असतात की सीझन असला की मग तुमच्या घरातले जे प्रोग्राम असतात ते तुम्हाला अटेंड कधीच करता येत नाही. म्हणजे आजच बघा, आज रुद्रचा बड्डे, पण मला तो अटेंडच करता येत नाही, कारण मी शूटला आहे. एवढाच हा याचा डिसॲडव्हान्टेजेस. चाललो आपण शूटला, शूटच्या इथे आपल्या तर पोचलो आपण शूटच्या इथे. आता यांच्या बंगल्यामध्येच यांचा आज इव्हेंट दिसतो, जवळच आहे स्वारगेटपासून, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर चला जाऊयात आतमध्ये. तर हे लोकेशन आहे, आज इथं आपल्याला शूट आहे या बंगल्यामध्ये. तर चलो. सोबत आहे आपला भाऊ कमलेश, मोठा भाऊसारखाच आहे आपला, चांगलं गाईड करतो आणि खूपच लवकर बोलवले आम्हाला, कारण इथं आता फक्त क्लिनिंगचं काम चाललं आहे. त्याच्यानंतर मग आमचा इव्हेंट कधी चालू होते ते देवालाच माहिती. Okay sir, Nilesh sir हे आपल्या शूटला आहेत, त्यांचं शूट आहे आज आपल्याला. फायनली असं डिस्कशन झालं, त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांना कसं शूट हवं आहे. मग आता जसं ठरलं तर तसंच शूट करणार, क्लायंटला न डिस्टर्ब करता हे शूट करायचे, अरेंजमेंट काही नको आहे, क्लायंटचं म्हणणं आहे आम्हाला काही सांगू नका, तुमच्या पद्धतीने फक्त नॅचरल शूट घ्या. तर ओके म्हणलं, डन. कमलेश पण आता लेआउटला सुरू केले, मी पण 2 मिनटात लेआउट शूट करून घेतो. कॅमेरा वगैरे सेट झाला आहे. आता हे आपलं असा हे लग्न कुठे कमलेश हे म्हणले, इंदोरला वेडिंग आहे, त्यामुळे आपलं फक्त इथं 2 दिवसाचं शूट आहे, त्यानंतर रिसेप्शन. चला घेऊयात आपण लेआउट वगैरे शूट करून. यूज करतो M3 आणि 20 mm, कारण 20 mmला व्हाईट चांगला भेटेल इथे आणि लोकेशन पण छान आहे, तर 20 mmचाच वापर करूयात म्हणजे. तर चला करूया स्टार्ट. तर देवासारखं धावून आला परवेज भाई, आम्हाला गरम गरम चहा देतोय. यूपी से है परवेज भाई. हाय बोलो ना आपने, इधर देखो यार. परवेज झालं शूट चालू. आता कमले दादा घेतोय फॅमिली फोटो आणि मी पण मध्ये आधी थोडेसे कॅन्डिड मुवमेंट शूट करतो व्हिडिओसाठी सिनेमॅटिक. आता हे फक्त नॅचरल शूट करायचं, आता अरेंज करून काही करायचं नाही, क्लाइंट नी आधीच सांगितलेलं आहे. चलो मग आपल्या सेल्फीसारखंच इथं पण सायबेरियन भेटलं.
वो पूरी वलवल हो रही है.
मग काय शूट झाले चालू, थोडी गडबड चालू आहे, तिलकचा कार्यक्रम चालू आहे त्यांचा. आता बघूयात किती वेळ लागतो या कार्यक्रमात, त्यानंतर रिलॅक्स आहे संगीत संध्याकाळी. चल.
जोरू कान खींचेगी, जोरू मारेगी, जोरू लाड करेगी, जोरू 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 चिल्लाएगी.
अरे वो माइक पे बैठे. सर्व एवढे एक्साइटमेंट मध्ये ना, कोण कुणाचा काय करतंय काहीच कळत नाही, आम्हालाही कळणार सुद्धा काय चाललंय ते.
काय कळत नाही.
कमलेश तर वैतागलाय, मला इथं काय कळाना, काय शूट करायचं तेच कळणार आता, एवढी गडबड चालली नुसती. भाऊ पण आलाय, भाऊ आनंद भाऊ पण खुश आहे. आनंद भाऊ पता ही नहीं चल रहा है क्या चल रहा है, क्या चल रहा है पता चल रहा है आपको?
ब्लॉगिंग है. नहीं, कुछ नहीं समझ में आ रहा.
कुछ भी पता नहीं चल रहा है इनको.
अभी एडिटर को भी पता नहीं.
<laughs> उसको तो बहुत तकलीफ होने वाली एडिटर. आता त्यांनी केले चेंज आणि आता शूट चालू आहे. आता तर विधी आहेत वेगळ्या पद्धतीचे त्यांचे चालू झालेले आणि आपण करतोय शूट. बरंच काय काय वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात, त्यांची पण एक वेगळी पद्धती अशी पूजा चालली. सगळी टीम आहे, आपला आनंद भाई आहे, निलेश सर आहे, कमलेश दादा आहे तिकडे शूट करतोय. चालू द्या मग, चला. काय फुलां मस्ती चालू झाली आहे, कारण डान्सचा कार्यक्रम जोरात चालू झाला. आता फुलां नाचो नाचतोय आपला फुल मस्ती.
लकड़ी भर के प्रसन्न होके अंदर आएंगी घर के फटाफट.
मग
अलग अलग डिजाइन चाहिए, सिंपल है, सिर्फ ढक्कन चेंज करना है.
तर एक 5 वाजेपर्यंत ब्रेक आहे. आता वाजले 2. आता मी जाणार घरी आणि रुद्रला सरप्राईज देणार की मी आलोय थोड्या वेळासाठी तरी. तर चला निघूया तिथनं आणि रुद्रला सरप्राईज देतो. मग आता आहे थोडासा ब्रेक आपल्याला 2 तासाचा, तर आपण जाऊयात, ब्रेक आराम करून येऊयात.
मेरे को कैंप से आने को 10 मिनट लगते हैं. कैंप से आने को 10 मिनट.
तर निलेश सर हे आपले खूप तुटले, खूप पळाले, भाऊ पण खूप पळालाय आनंद.
ब्रेक ब्रेक बाबा तुटलो अख्खा.
हिंदी पण आणि मराठी पण आनंदची खूप चांगली आहे. आणि सरांची तर विचारायलाच नको, सरांना कोण म्हणणारच नाही जैन आहेत, एवढे छान मराठी बोलतायत. तर चला निघूया आणि 3 तासांनी भेटूया. चला आता मी आलोय घरी. रुद्राला माहितीच नव्हतं मी येणार आहे, माहिती होतं?
माहिती होतं.
ए याच्या मग आता माहिती झालं, पण मम्मीच्या तोंडात राहत नाही त्याच्या, मम्मीने सांगितलं.
माहित झालंय हो पण. थांबलं कसं असतं?
पण happy birthday.
Thank you.
मी निघालो शूटला, कारण मला आता छोटासा संगीतचा प्रोग्राम आहे तिथेच 6:30 वाजता. आणि मग वरती चालली आपली रुद्राच्या बड्डेची तयारी, सगळे मिळून करतायत. स्वरा आहे, दिदी, आई आहे. हाय स्वरा,
गाडीत बसला.
यांचं चालू द्या म्हटलं. आपण निघूयात आता शूटला.
दुपारी मी फेरारीची गाडी बघितली बापूंच्या गाडी, तुमची त्या आजोबांची इथं.
चलो चला तर मग आपण निघाले शूटला. आता काय, आता आपलं फील्डच असं आहे की बड्डेला अटेंड करता नाही आला मला, चालायचं आता. तर चला डायरेक्ट पोहोचल्यावरच भेटूयात आता. तर <clears throat> आलो आपण आपल्या लोकेशनला. इथे आता संगीतचा प्रोग्राम आहे, छोट्या प्रमाणात नाही, चांगला मोठाच दिसतोय. इथं आपले लोकेशन आहे. आता बघू गाडी पार्क करूयात कुठंतरी. चलो तर पोचलो आपण लोकेशनला. खूप छान असं लोकेशन आहे आज. अजून सेटअप रेडीच होतोय, डेकोरेशनचं काम चालू आहे. चला जाऊन आधी आपण आपला सेट करून घेऊया कॅमेरा वगैरे, आणि मग लेआउटला शूट करूया. चल, खूपच छान लोकेशन. काय आपण केलं गिम्बल सेट आणि करायला लागलो शूटला सुरुवात. तर बघूयात आता लेआउट रेडी झाला असेल तर शूट मारू शकतो, नाही तर काय उपयोग नाही. तरी बघूयात आता. चला झाली सुरुवात.
ले
आता आनंदभाईनी लेआउट घेतलंय.
लेट ले लिया ना आपने तो.
हा मैंने भी ले लिया, टेन्शन घेतोय भाऊ लईच.
एक सेकंड, सर को लाइट देता हूँ, प्रकाशित करता हूँ.
आणि आपलं कमलेश दादानी पण आता नेहमीप्रमाणे सायलेंट, म्हणजे सायलेंट पॉइझन आहे, कधी चढतं ते विष कळत नाही. सुरू झालाय तो हळूहळू हळूहळू, तो लाजलाच गेला तिकडं. आणि फुलां मस्ती चालू आहे, फॅमिली एन्जॉय करते. आणि कमलेश दादा त्यांच्याकडनं कन्व्हिन्स करून फोटो काढतोय, कारण की ते जरा लाजतायत फोटो शूट व्हिडिओ शूटसाठी. आणि निलेशभाईंची अजून सेटिंगच चालू आहे कॅमेऱ्यांची. निलेशभाई सेट करतायत त्यांचा कॅमेरा, आनंदभाई लाईट घेऊन फिरतोय आपला. आणि फुलां मस्तीमध्ये शूट चालू आहे आमचं. तर चला, आजच्या इव्हेंटमध्ये काही संगीत वगैरे नाही आहे, असं कॅज्युअलच गेट टुगेदर आहे, त्याच्यामुळे विशेष काय अशी धावपळ नाही असं मला वाटतं. बघूयात पुढं काय होतं. फायनली ग्रुप फोटो चालू झालेले आहेत, आता आपण सेट करूयात, कारण चालू आहे आता ग्रुप फोटो. तर चला शूट करूयात. काय झालेले आहेत, फक्त ग्रुपच शूट झालं, बाकी काही विशेष काहीच नव्हतं. मग आता आमचं झालं पॅकअप 10:15 वाजता. कमलेश आता तर एवढा खुश झालाय की काय विचारायला नको, बिर्याणी वाट बघती घरी. बिर्याणीचा एक किस्सा सांगितला म्हणून असंच म्हटलं, बिर्याणी वगैरे काय वाट बघत नाही. तर चला आता निघूयात पॅकअप करून आपल्या घरी. मग उद्या परत आहेत शूट संध्याकाळी. चलो Good night.
चला, गुड नाईट.
Kamlesh दादानी केलं तुम्हाला सर्वांना आणि मला गुड नाईट. तर चला आवरूयात. मी सरांना कार्ड दिलेले आहे आणि सरांना म्हटलं हे कार्ड कॉपी करून घ्या तर, आणि उद्या मी ते फॉर्मॅट करून वापरणार आहे. तर सर पण ओके म्हटले, कॉपी करतो. त्यांची जबाबदारी त्यांना दिली मी. दिली ना?
सरांनी कार्ड दिलेले, पण त्यात माल भरलेला आहे का माहित नाही, त्यामुळे उद्या कळेल.
अरे बापरे, विश्वासच नाही. म्हणजे सरांना वाटतंय, सरांना वाटतंय फक्त मी नुसता दिवसभर कॅमेरा घेऊनच फिरत होतो.
तसंच तसे काय कष्ट केलेले, पण घाम दिसेना, काय करणार.
<laughs> आता आनंदला पण मी बाय बाय करून चाललोय. आनंदचं काहीतरी म्हणणं आहे, काय म्हणतोस आनंद?
हाँ, बहुत अच्छा लगा भाई से, बहुत एनर्जेटिक है और आज दिन बन गया. उन्होंने मुझे बहुत कॉर्पोरेट किया अँड
हा, आनंद पण मराठी पण खूप छान बोलतो. आणि उद्या बोललच तो बघा तुम्ही.
नाही, मी बोलतो मराठी, असं नाही आहे. फक्त नाही का मी घाबरतो मला.
घाबरतो. पण काय नाही, आपला मित्र आहे.
घाबरतो म्हणजे काय, मला असं वाटतं नाही का माझ्या व्याकरण चुकतं म्हणून.
चुकतं थोडंसं. चालेल, पण शिकू आपण, शिकू. चलो चलो आनंद भाई, भेटू मग उद्या. चला मग करूयात पॅकअप आणि निघूयात आता. तर दादा इव्हेंट मॅनेजमेंट टीममधला आहे, पण खूप छान सकाळपासून काम केलं आहे. दादा सकाळी 6लाच आला आहे आणि रात्री पण काल 12-1ला तो घरी गेलता, पण 2ला गेला आणि 6ला इथं पोचला पण.
दोन दोन दोन.
राहायला कर्वेनगर ना, बरोबर. आणि हिंदीत पण बोलतो आणि मराठी पण त्याला चांगली समजते. काय ते?
अमरावती.
अमरावतीचं आहे. नाव काय दादा तुझं?
अनिरुद्ध लड्डा.
अनिरुद्ध लड्ढा.
लड्ढा.
जैन मारवाडी?
मारवाडी माहेश्वरी.
माहेश्वरी, ओके.
Bye bye.
चला बाय, भेटूयात उद्या. चलो चलो घरी. रुद्राला माहीतच नाही मी घरी येणार होतो लवकर आणि आज बरोबर सर्व जुळून आलं. एवढं लवकर मी शूटवरनं कधीच येत नाही आणि 10:30लाच मी घरी आलो. वा. आणि छान असं डेकोरेशन केलंय घरी. मी नव्हतो बड्डेला, घरच्या घरीच वनितानी, रुद्रानी, साई, स्वरा आणि त्या दिदीचं नाव काय पार्किंगची, अक्षदा ताईनी असं मस्त डेकोरेशन केलंय. आता जेवूयात, मस्त बिर्याणी केलेली आहे, जेवूयात जेवून आता.